मी होकार देताना आधी नकारच दिला होता.
<laughs> अच्छा.
नकार माझा स्पष्ट होता. म्हटलं नाही, मी त्यातली नाही, भांडणं नाही करू शकत.
हां.
आणि मी तिथं म्हणजे खूप असं इन्सल्टिंग गोष्टी बघितल्या आहेत कधी ना कधीतरी. हालाकी मी ॲक्चुअली सगळे कधीच कोणाचे एपिसोड्स बघितले नाहीत. पण जेव्हा कधी आमच्या घरामध्ये चालायचं सर्फिंग करताना इकडे-तिकडे बघितलं गेलेलं आहे थोडंफार.
हां, हां.
आणि मग दीपक आणि बॉबीला मी सांगितलं, की माझे असं ऑफर आली आहे. नो, नो, तू कुठं जाणार? तुला काय जमणार नाही ते.
हां.
म्हटलं ओके, नाही जाणार. मी मनाचं हे केलं होतं. एकदा असंच दुसऱ्या दिवशी आईला फोन केला, अगं ते बिग बॉसवाले मला बोलवतात <laughs> करून मी हसले.
हां, मग?
तर ती म्हणाली, अरे मग जा. म्हटलं हॅ? <laughs> आई म्हणाले जा, मी बघते बिग बॉस, मला आवडतं बिग बॉस. म्हटलं रिअली जाऊ मी? तुला वाटते मी जायला पाहिजे? हो जा जा जा. तर मग मी दीपक आणि बॉबीला पटवलं. म्हटलं आई मा म्हणतेय जा, तर मला वाटतं की जायला पाहिजे आणि I like to take challenges. म्हटलं काहीतरी वेगळं ॲडव्हेंचर आयुष्यात घडायचं असेल तर घडेल. ऑफर का आली? एक्सेप्ट करण्यासाठी आली असेल मला. मग मी होकार दिला त्यांना.
आणि बाहेर आल्यानंतरचे अनुभव?
बाहेर आल्यावर ना मला लोकांचं प्रेम खूप मिळालं.
अच्छा, हां.
हां, लोकांचं अप्रतिम, खूप पॉझिटिव्ह ठरलं.
मग तुझ्यासाठी पॉझिटिव्ह ठरलं.
म्हणजे मला उदो उदो झाला. म्हणजे लहान लहान 5-5 वर्षाचे मुलं मला किशोरीताई टाटा, किशोरीताई वगैरे, म्हणजे लहान मुलं मला का ओळखतील? माझे सिनेमे तर 90s मध्ये होते.
करेक्ट, करेक्ट. 90s मध्ये होते.
35+ किंवा 40+ लोकांना जास्त मी जवळची आहे, माहितीची आहे.
माहिती आहे. हो, हो, हो.
हे 5 वर्षाची मुलं पण मला किशोरीताई करून असे टाटा करतायत कुठे इव्हेंट्सला तेव्हा. आणि नेमकं गणपती सीझन सुरू झाला होता, प्रत्येक ठिकाणी गणपतीला मी जात होते.
हां, हां.
तर इतकं मला छान वाटलं ना, म्हटलं अरे वा, इतकं प्रेम मिळते आपल्याला या सीझनमुळे. आतमध्ये मला त्रास झाला, पण तो त्रास सहन करून फायनलिस्ट होऊन 100 दिवस राहून मी जेव्हा बाहेर पडले तेव्हा मला जो आनंद मिळाला ना या लोकांमध्ये, तो कमालीचा होता.
तो अजून एक असा चांगला एक हे केली म्हणजे अनुभव घेतला. विवाहित सुंदरी स्पर्धा.
हां, yes yes yes, Mrs Gladrags.
correct? Correct ना? मग ते तो त्यामध्ये उतरावं असं का वाटलं?
हो हो
एकदम अचानक ते एवढं चांगलं मस्त करिअर आहे. मग तेही चांगलं आहे.
हो हो हो.
हां.
नाही, ऍक्च्युली त्या लेवलला कोणी कॉम्पिटिशनला उतरत नाही. म्हणजे
हां, हां.
एक भीती असते ना की काय होईल.
हां, हां.
पण मला आवडतं चॅलेंज घ्यायला, ॲज I said.
हां.
त्यामुळे मी जिमला जात होते आणि जिममधल्या काही मला मैत्रिणींनी सांगितलं, अगं मिसेस ग्लॅड्रॅक्सचं ॲड आली आहे, तर तू का नाही भाग घेत त्याच्यात?
हां. हां.
म्हटलं मिसेस ग्लॅड्रॅक्स मी कधी विचार पण नाही केला. म्हटलं कॉलेजमध्ये मिस मिठीबाई झाले होते, तिथपर्यंत माझं माइंड होतं.
हं. हां.
नंतर असं कॉम्पिटिशनमध्ये मी एंट्री नाही केली कधी, कोणाच्या म्हणजे असं विचारही नाही आलाय.
हां.
तर ते म्हणाले कर ना, तुला जमेल, तुला होईल व्यवस्थित, छान आहे वगैरे.
तर मी दीपकला म्हटलं, दीपक म्हणाला व्हेरी गुड, गो अहेड. दीपकने कधीच मला नाही नाही म्हटले कुठल्याही गोष्टीला.
हां, हां.
आणि मग त्या मिसेस ग्लॅड्रॅक्सच्या स्पर्धेत मी उतरले आणि बरेच राऊंड्स होते, एक महिनाभर त्यांचं ट्रेनिंग होतं. आणि त्यावेळेस मी काम फार नव्हते करत, काही सिरियल नव्हती हातामध्ये.
हं.
काय होतं, जेव्हा सिरियल असेल ना तेव्हा मग इतर गोष्टी काहीच करू नाही शकत, पण फिल्म करत असू किंवा ॲड्स वगैरे करत असू तर मग ते आपला वेळ असतो.
हो, हो, हो. करेक्ट.
एक महिना मी तो काढला होता त्यांच्यासाठी.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.